नमस्कार.
नमस्कार, श्री गणेश बाळकृष्ण पाटील भेंडे.
आता हा पूर्ण अद्रकीचा प्लॉट आहे. आज जर का बघायला गेलं पूर्णपणे एकसारखा वाढलेला आहे आणि काळोखी पण भरपूर आहे.
हो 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 एस सी टी कंपनीचं वेदिक पूर्ण किट वापरलेले सर. तीन महिन्याचा प्लॉट झाला सर. या प्लॉटमध्ये आणि इतर प्लॉटमध्ये फरक असा आहे सर, ग्रीनरी आणि काळोखी एकदम कलर एकदम परफेक्ट आहे. पानावरती करपा वगैरे तो काही कुठल्याही प्रकारचा नाही सर.
हम्म. याच्यामध्ये सडची समस्या आहे ती खूप जास्त असते बद्दल.
प्लॉटमध्ये कुठेही नाही सर. चांगलं चेक करून घ्या, पूर्ण प्लॉट चेक करा सर. एका ठिकाणी पण पडणार सर. सर मुळातच एस सी टी कंपनीचे प्रोडक्ट आहे, जमिनीत मुळातच प्रतिकार शक्तीच त्याला प्रदान करते. खालूनच सुदृढ आलेले सर, जाणवत नाही कुठं.
किती फुटे असतील?
आठ दहा फुटीपर्यंत आहे ते भरपूर खाली खोल आहे. हे बघा, हे बघा सर, हा आता हे बघा, एक म्हणजे दीड दीड एक फुटापर्यंत मुळे, हे दीड दोन फुटापर्यंत.
पूर्णपणे बेडमध्ये आलेली, दीड एक फुटापर्यंत पूर्ण बेडमध्ये उतरलेली.
हा हा आणि सर हे बघा, हे बघा, या मुळ्या बघा, याला कुठेही निमोटेड नाही. याचा कलर सांगतो, याचा निमोटेड असल्यावर अशी मुळी राहतच नाही सर.
आणि ही
राम सर शेतकऱ्यांचे आदर्श मार्गदर्शक सर. एस सी टी कंपनीचे हे पूर्ण संपूर्ण किट वापरा, खतं वापरा आणि तुम्ही रासायनिक खताकडे स्वतः पूर्ण कल कमी करा. म्हणजे आपण जे रासायनिक खताकडे वळतो तर रिझल्ट आपल्याला ताबडतोब दिसतो, फास्ट दिसतो, पण तो काही कामाचा नाही. ते आपल्या शरीर शरीरासाठी हा वरवर दिसायला आहे, आपल्या शरीराला शरीरासाठी सुद्धा हानिकारक आहे सर ते.
तो फक्त वरवर दिसायला आहे, कारण की माती नापीकसोबत दूषित पण करतोय पूर्णपणे.
हे शंभर टक्के सर.
धन्यवाद सर.
चालेल, धन्यवाद.